मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. माननीय श्री उमेश अप्पा कोळी. बोलो चामुंडा माता की.
पुण्याहून खास या ठिकाणी उपस्थित असलेल्या राजश्री सुदाम बडगुजर यांचा सत्कार या ठिकाणी मी आमच्या ज्योतिताईंना विनंती करेन, आपण राजश्री ताईंचा यथोचित गौरव करायचा आहे. राजश्री ताई या बडगुजर महासमितीच्या सदस्य आहेत, बडगुजर समाज बहुउद्देशीय संस्था पुणेच्या सदस्य आहेत. लोकनेते नथू नामदेव बडगुजर, कैलासवासी नथू नामदेव बडगुजर बोराडी या प्रतिष्ठानचे देखील सदस्य आहेत. आणि विशेष म्हणजे आपण पाहता यूट्यूब चॅनल जे आहे ते अगदी यशस्वी आणि चांगल्या पद्धतीने त्या चालवतात. ताईंचा सत्कार या ठिकाणी आमच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या ज्योतिताई हे त्यांचा सत्कार करत आहेत. असं एक चांगली गोष्ट आहे, आईकडून मुलीचा सत्कार होतो आहे, आनंदाची बाब आहे. खरं म्हणजे राजश्री ताईंचं काम जर आपण बघितलं तर एक लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर या यूट्यूब चॅनलला झालेले आहे आणि खऱ्या अर्थाने सर्व क्षेत्रामध्ये राजश्री ताई या आघाडीवर आहे. आता नुकतीच पंढरपूरची यात्रा झाली, या यात्रेमध्ये ज्या महत्त्वाच्या दिंड्या होत्या त्यांच्या सुद्धा मुलाखती त्यांनी घेतल्या. एक नाविन्यपूर्ण आणि आगळा वेगळा कार्यक्रम त्या समाजासमोर ठेवत असतात. आपण सर्व ते पाहत असतो. धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी आलात. त्यानंतर डॉक्टर अशोक सीताराम बडगुजर यांचे बंधू श्री श्यामकांत सीताराम बडगुजर हे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी महा
एक विशेष सत्कार आहे. आपण ज्या वास्तूमध्ये या ठिकाणी बसलेले आहोत ते बडगुजर समाज पंचमंडळ यांना एक विशेष सत्कार करायचा आहे. तो म्हणजे पुण्याहून या ठिकाणी मुद्दाम ते उपस्थित आहेत.
ते म्हणजे सौ राजश्री बडगुजर आणि सुदाम बडगुजर हे जे दाम्पत्य आहे pune या ठिकाणी आहे आणि यांनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक लाख सबस्क्रायबर जे लिमिट असते ते त्या ठिकाणी पार केलेले आहे आणि म्हणून त्यांचा गौरव करण्यासाठी या बडगुजर समाज पंचमंडळ अमळनेर यांच्या वतीने या दाम्पत्याचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. मी त्यांना विनंती करतो बडगुजर समाज पंचमंडळ यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. कन्हैयालाल बाजीराव शेठ बडगुजर यांनी पण इकडे व्यासपीठाकडे यावं.
सुदाम सर सेंटरला या, सेंटरला तुम्ही सेंटरला या. अर्धे इकडनं या.
त्याचप्रमाणे बोराडी येथील
यानंतर राजश्रीताई या ठिकाणी संबोधित करतील.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित अखिल भारतीय बडगुजर समाज महासमितीचे अध्यक्ष माननीय महाले साहेब, तसेच माजी अध्यक्ष माननीय आप्पा साहेब आणि शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय पी डी बडगुजर सर, तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आज ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे ते सगळे आपण विद्यार्थी बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपलेही स्वागत, त्यासोबत आपले जे पालक आलेले आहेत त्यांचं, आणि आजच्या या पावसाळी वातावरणात जिकडे जिकडे तिकडे मुसळधार पाऊस पडत आहे अशा सुद्धा आपण सगळ्यांनी इथे उपस्थिती लावलेली आपल्या समाज बंधू भगिनी, आपला सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर अखिल भारतीय बडगुजर समाज महासमिती दरवर्षी आपल्या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करत असतात आणि त्यांना प्रोत्साहित करत असतात. खरं तर आपली गुणवत्ता आपण सिद्ध करत असतो, आपली गुणवत्ता, आपले मार्क्स, आपण घेत असलेली जिद्द, चिकाटी, मेहनत याचं प्रतीक आहे. मार्क कमवणं हे सहजासहजी शक्य नसतं, त्यासाठी कठीण असे परिश्रम घ्यावे लागतात आणि आपण इथे येऊन ते सिद्ध केलेलं आहे. आमच्या सगळ्यांच्या भाषणानंतर आपला सत्कार तर होणारच आहे, पण मी आपणा सर्व गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे शब्दसुमनांनी स्वागत करते. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आजच्या रिझल्टमध्ये मुलींनी जे आपलं पर्सेंटेज वाढवलेलं आहे त्याबद्दल मुलींचेही विशेष विशेष असे अभिनंदन मी करते. आणि आपण खूप प्रगती साधा, आपलं जे काही ध्येय असेल ते खूप उच्च शिक्षण घेऊन पूर्ण करा. पण जेव्हा आपण उच्च पदावर पोहोचाल, स्थिर स्थावर व्हाल, तर तेव्हा मात्र आपल्या पाठीशी असणाऱ्या, आपल्या यशात सिंहाचा वाटा असणाऱ्या आपल्या आई-वडिलांना विसरू नका, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय हे शक्यच नाही. कारण आशीर्वादामध्ये मग तो आई-वडिलांचा असो किंवा परमेश्वराचा असो, त्यात खूप मोठी ताकद असते. पण परमेश्वर आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्या सोबत नसतो, पण तो असतो आपल्या आई-वडिलांच्या रूपाने आणि त्यांच्या आशीर्वादाने अशक्य ते शक्य होत असतं. म्हणून अशा आई-वडिलांना आयुष्यात कधीही विसरू नका आणि त्यांना कधीही अंतर देऊ नका. त्यानंतर आपण सौभाग्याने ज्या समाजात जन्म घेतलेला आहे, कारण जन्म कुठे कधी केव्हा घ्यावा, कुणाच्या पोटी घ्यावा हे आपल्या कुणाच्याही हातात नसतं, पण ज्या समाजात आपण जन्मलेलो आहोत त्याचा आपल्याला अभिमान असावा, गर्व असावा. आणि जेव्हा केव्हा, कारण हा समाज आपल्याला पदोपदी उपयोगास येत असतो. आज तुमचा सत्कार सोहळा तुम्हाला बोलवून सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फोनवर आमंत्रित करून तुम्हाला इथपर्यंत बोलवणं म्हणजे समाजाने तुमची दखल घेतलेली आहे आणि ह्या समाजाला सुद्धा तुम्हाला भविष्यात विसरता कामा नये एवढा संदेश मी देऊ इच्छिते. आपण कुठेही असा, कोणत्याही गावात असा, कोणत्याही पदावर असा, पण जिथं कुठे तुम्ही असाल आपल्या समाजाचे काहीतरी सक्रिय करा. काही एक पर्सेंट तरी आपण सक्रिय केलं तरी आपल्या समाजाची प्रगती कोणी रोखू शकत नाही. आणि मग तेव्हा जे काही चित्र असणार आहे ते खूपच वेगळं असणार आहे. आणि म्हणून सदैव या समाजाशी आपली जी नाळ आहे ती जोडून ठेवा. कारण मग आपण काय होतं की शहरी भागात गेल्यावर, नोकरी लागल्यावर समाजाची आपल्याला काय गरज, अशा बऱ्याच तरुणांचा विचार असतो. तर तसं न करता समाजाशी जोडून राहा एवढंच मी म्हणेल. आणि त्यानंतर मी येते माझ्यावर. आज माझा अखिल भारतीय बडगुजर समाजातर्फे जो सत्कार झाला आजच्या या शिक्षण समिती अंतर्गत, त्या सर्वांसाठी मी आभार मानते. तसेच अमळनेर मंडळांनी आमचा सत्कार केला, त्यांचे मी आभार मानते. खरं तर एक महिला म्हणून जेव्हा कोरोना काळात घरात सगळं बंद असताना का मी काय करू शकते हा विचार मी जेव्हा ठरला तेव्हा मग माझ्याकडे खरं तर यूट्यूब हे माध्यम होतं. मी प्रामाणिकपणे सांगते, मी बावीस वीस बावीस वर्ष ट्युशन क्लासेस घेतले तुमच्यासारख्या मुलांचे पहिलीपासून बारावीपर्यंत. तोपर्यंत यूट्यूबचा वापर फक्त शिक्षणासाठी होऊ शकतं एवढंच एक डोक्यात होतं. पण जेव्हा आपण कोरोना काळात सगळं घरात बंद झालं, मग करायचं काय? एवढा वेळ तर घरात बसून होत नाही, सगळे घरात काही घरातनं बाहेर जायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, कुणाशी हातही मिळवायचं नाही, मग करायचं काय? मग अशा वेळेस तुमच्यासारख्याच लहान अशा नववीत असलेल्या माझ्या मुलीने मला यूट्यूबची प्रेरणा दिली आणि त्यातनं मी यूट्यूब चॅनल सुरू केलं फक्त चार वर्षापूर्वी. त्याच सुरुवातीला कुकिंग रेसिपीज टाकल्या, त्या आपल्या समाजाकडनं इतरांकडनं त्यास खूप असं छान प्रोत्साहन मिळालं आणि मग कुठंतरी मी समाजासाठी काहीतरी करता येईल का या उद्देशाने मी आणि माझे पती प्राध्यापक सुदाम बडगुजर आम्ही ऑनलाईन मुलाखती घेतल्या. मग त्या आपले मरावे परी कीर्तिरूपे यातनं आपले जे दिवंगत समाज बांधव समाज बांधव म्हणण्यापेक्षा जे ज्येष्ठ समाज कार्यकर्ते होते की जे ज्या आपल्यात नाही त्यांच्या कार्याची ओळख त्यांच्यासोबत असलेल्या ह्या मंडळींना आहे, पण आपल्यासारख्या तरुण पिढीला किंवा आपल्या पुढच्या पिढीला त्यांनी काय कार्य केलेलं आहे हे आपल्या कुणालाच माहीत नाही. मग त्यांच्या मित्रपरिवारासकट त्यांच्या फॅमिली मेंबर सोबत त्यांनी काय कार्य केलंय ते प्रश्न उत्तरा थ्रू मुलाखतीत आम्ही समाजासमोर मांडलं, त्यातही खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. मग त्यानंतर घरी बसलेल्या विद्यार्थ्यांना पुढं काय करायचं यासाठी आम्ही परदेशी स्थित ज्यांना आपण आपल्यापासून लांब केलेले आहे म्हणून विसरतो, पण अशा परदेशी परदेशी स्थित अमेरिका, फ्रान्स, कॅनडा येथील मंडळींच्या मुलाखती घेतल्या, तेथील दाम्पत्यांच्या त्यांच्या आईवडिलांसोबत मुलाखती घेतल्यात. तिथं जाण्यासाठी काय कशी स्कॉलरशिपची योजना काय आहे, कुठलं शिक्षण आपल्यासाठी परवडणारं आहे, कुठलं स्वस्त आहे, कुठं काय फॅसिलिटी असतात, येण्यासाठी काही प्रयत्न करू शकतात का, अशा प्रकारे हा प्रवास समाजापासून सुरू केला आणि नंतर मग तो मानवतेवर येऊन पोहोचला. त्यानंतर आम्ही जरा परमेश्वराकडे वळलो. जिथं जिथं आपले सामाजिक कार्यक्रम आहेत, आपल्या कुलस्वामिनीची जिथे स्थापना झाली ते कार्यक्रमही आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकले. त्यानंतर आम्ही पुण्यात असतो, आळंदीपासून अगदी पंधरा वीस किलोमीटर लांब, म्हणून वारीपासून स्वतःला आम्ही लांब ठेवू शकलो नाही. आणि गेल्या दोन वर्षापासून आम्ही स्वतः पती पत्नी वारीत जात आहोत. आणि जेव्हा त्या वारकऱ्यांना आम्ही भेटतो, अगदी ऐंशी नव्वद वर्षाचे गृहस्थ माऊली जेव्हा आम्हाला म्हणतात तेव्हा आपल्या मनात जे काही वलय निर्माण होतं भक्तीचं ते खूप काही वेगळं असतं. आणि मग ह्या वारीतनं आम्ही तिथल्या अगदी प्रत्येक माणसा माणसापर्यंत जाऊन पोहोचलो. अगदी छोट्या मुला, अगदी दोन वर्षाच्या मुलापासून ऐंशी पंच्याऐंशी वर्षांच्या आजी आजोबांपर्यंत जाऊन पोहोचलो. त्यांच्याशी ते संधान साधलं. त्यांच्या मनात परमेश्वराचा जे जे आंतरिक भाव आहे, एवढ्या पडत्या पावसातही ते वारी करत असतात, त्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा घेऊन की आपण कुठं आपणही काहीतरी करायला पाहिजे या उद्देशातून आम्ही त्यांच्या मुलाखती घेतल्यात. त्यांचे जे काही म्हणजे आपण आम्ही पुण्यात असतो, पुण्यासाठी वारी एक वादळ असते, पण ते संपूर्ण महाराष्ट्राची आन बान आणि शान आहे आणि ती आपणा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं ऑनलाईन काम आम्ही केलं, त्याचे व्हिडिओज टाकलेत. आणि मग हे सगळं काम करत असताना प्रत्येकाच्या हृदयात परमेश्वर आहे. परमेश्वराची प्रत्यक्ष आपल्याला पूजा करायची गरज नाहीये. तुम्ही कोणाला समोरच्याला सुखी करा, ठीक आहे, तुम्हाला दुःख करता येत नसेल तर सुखी करा, त्यांना जे हवं असेल ते द्या, परमेश्वर तुम्हाला आपोआप मदत करतो. आणि मग परमेश्वराच्या कृपेने म्हणा, कुलस्वामी चामुंडा माताच्या कृपेने म्हणा, माझ्या आराध्य दैवत श्री गणेश किंवा पांडुरंग माऊली कुणाच्याही कृपेने म्हणा, परमेश्वर इथून तिथून एकच असतोय, तर त्यांच्या कृपेने बावीस तारखेला म्हणजे अनंत चतुर्दशीला माझ्या चॅनलने एक लाख सबस्क्रायबरचा महत्त्वाचा टप्पा पार केला आणि मला अभिमान आहे की कदाचित आपल्या बडगुजर समाजातला हा हा टप्पा पार करणारा कदाचित मी पहिली असू शकते. तर मग आणि असा हा बावीस तारखेला म्हणजे आजचा पंचवीस तारीख आहे आणि तिसऱ्याच दिवशी बडगुजर महासमितीने माझ्या कार्याची दखल घेतली आणि माझा जो सत्कार केला त्याबद्दल त्यांचे पुनश्च आभार आणि अमळनेर मंडळाचेही, आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुनश्च आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद ताई. खरंच आपला प्रवास हा प्रेरणादायी आहे आणि घरात बसून सुद्धा आपण कसं समाजकार्य करू शकतो याचं आपण उत्तम उदाहरण दिलं. त्याबद्दल मी आपलं पुन्हा पुन्हा एकदा शिक्षण समितीतर्फे, महासमितीतर्फे आणि अमळनेर बडगुजर समाज पंचमंडळातर्फे आभार मानतो.